चार चौकोनाचे सात चौकोन करायचेत कोणत्याही दोन काड्या उचलायच्यात प्रत्येकाला तीस सेकंद देण्यात येतील त्यामुळे विचार करून ठेवा प्रत्येकानं कुणाला जमतंय पाहू आणि एक वेळेसच चान्स राहिलीचे झाले दोन चान्स दोन हलोरी तीन आले का रे नाही चल पुढचा हा नंबर घे चल नंबर तीन कोण आहे नाही का असून चार कोण आहे नको पाच बरं खेळ कोणतरी खेळायच सगळ्यांनी तयार राहायचं सात चौकोन तयार करायचे झाला त्याचा चान्स पुढचा ठेव जसा होता तसं ठेवत चला विचार करून हे जा दोन पेना उचलल्या पे की दोनच पेना उचल्याच्या आहेत की आणि ते त्यानं चुकीच्या ठिकाणी ठेवली हम्म विचार करा जरा विचार करा प्रयत्न कर की ना आहे ना प्रयत्न करायचा ना नाही चला नीट कर किती झाले मग एक दोन तीन चार झाले चला अजून कोणाला जमतंय का बघा एकदा प्रयत्न करून विचार करा हा राहू द्या चार चौकोनापासून सात चौकोन करण्याचा सा। हा शेवटचा प्रयत्न आहे पाहू काय करतोय पाय दोन कोणत्याही पेन उचलायच्या किती झाले सात कसे झाले सात चार आधीच पाच कोण कोणते चार एक दोन तीन चार हा याचा आधीचा पाच दोन्ही दोन्ही मिळून सात सगळ्यांनाच प्रयत्न केले सगळ्यांचे कोणाचे सहा झाले कोणाचे पाच झाले पण अशा पद्धतीने या याच्यामध्ये किती चौकोन झाले सात चौकोन झाले चौकोनामध्ये कधी लक्षात ठेवायचं चार बाजू असतात चार कोण असतात चार शिरोबिंदू असतात बरोबर आहे की नाही त्याप्रमाणे त्याच्या या दोन पेना उचलून आपले किती चौकोन तयार झाले सात चौकोन तयार झाले